ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही त्यास मानव म्हणावे का? ओळखलत का? मी सावित्री, सावित्री ज्योतिबा फुले बोलते. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवासी पाटलांची मी कन्या. अवघ्या नवव्या वर्षी ज्योतिराव फुले यांच्याशी माझं लग्न झालं. आता हळूहळू मला कळायला लागलंय की ज्या माणसाशी माझं लग्न झालंय ना, तो एक साधा सुद्धा माणूस नाही, तर या जगाला ऊर्जा देणारे क्रांती सूर्यच आहेत, तर या जगाला ऊर्जा देणारे क्रांती सूर्यच आहेत. त्या काळी बायांनी उमरा ओलांडण्याची पद्धत नव्हती. बायांनी कसं आपण भलं, आपलं घर भलं आणि घरातली माणसं भलं. पण या सर्वांवर एकच उपाय होता, ते म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा ध्यास खूळ असा ज्योतिरावांच्या मनात होता. ते एकदा शिक्षणाचा प्रसार करत असताना ब्रिटिश नावा फरार नावाच्या ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना? So educated room many first become if women many educated the we house educated. पण तुम्ही माणसं उभारला घराच्या बाहेरच पडू देत नाही. So bad, so bad Mister Phule. झालं. ते आले माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन आणि म्हणाले, सावित्री, आजपासून मी तुला शिकवणार. तर सुरू झाला माझा अभ्यास. अभ्यास काना मात्रा आकार उकार वेलांटी पाडे हेच माझा अभ्यास. मी लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि काव्य सुद्धा रचू रचू लागले. एक जानेवारी, होय शनिवारी एक जानेवारी आम्ही पुण्यातील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा काढली आणि मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा झाले. शेळकट्टासारखं जगलात तर काम तमाम होईल, शेळकट्टासारखं जगलात तर काम तमाम होईल आणि वाघासारखं जगलात तर नाव होईल, वाघासारखं जगलात तर नाव होईल. पण धर्माचं मात्र समाजात धर्म बुडाला, धर्म बुडाला असे म्हणून कोल्हे कोईत सुरू होती. अहो, एखाद्या सर्वसामान्य माणसाने शिक्षण घेतलं तर कोणता धर्म बुडतो? एखाद्या सर्वसामान्य माणसाने शिक्षण घेतलं तर कोणता धर्म बुडतो? इतका तकलादी असू शकतो का हा धर्म? इतका तकलादी असू शकतो का हा धर्म? पण पण शाळेत जाताना माझ्या अंगावर शेण फेकले ते मी सहन केले, थुंकले तेही मी सहन केले, चिखल सुद्धा फेकले तेही मी सहन केले. पण आता माझ्या सहनशीलतेचा अंत झाला होता, कारण आनंद होता आयाबाया शिकण्याचा, कारण आनंद होता आयाबाया शिकण्याचा. म्हणूनच विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली. म्हणूनच विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली. गतीविना अशुद्ध खचले, गतीविना अशुद्ध खचले. आणि एवढा अनर्थ एका विद्येने केला, एवढा अनर्थ एका विद्येने केला. म्हणून मुलींना वाचवा, मुलींना शिकवा आणि देशाची साक्षरता वाढवा, देशाची साक्षरता वाढवा. कारण एक मुलगा शिकला तर तो एकटाच शहाणा होतो. एक कारण एक मुलगा शिकला तर तो एकटाच शहाणा होतो. एक मुलगी शिकली तर संपूर्ण घराण्याला शहाणी करते, संपूर्ण घराण्याला शहाणी करते. म्हणून मुलींना वाचवा, मुलींना शिकवा आणि देशाची साक्षरता वाढवा, देशाची साक्षरता वाढवा. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. सावित्रीबाई फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा, सावित्रीबाई फुले यांचा. धन्यवाद.